चालू.
गुड मॉर्निंग मित्रांनो. लास्ट वीकमध्ये आम्ही तुम्हाला घोराडेश्वर दाखवला होता. ह्या वीकमध्ये आम्ही आलोय चौराईदेवी हिलला, जे के सोमाटणे फाट्यापासून 500 मीटर अंतरावरती आहे आणि हा स्पॉट पिंपरी चिंचवडच्या लोकांसाठी खास आकर्षक आहे. सर्वांनी ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे, कुठेही पावसाच्या दिवसामध्ये लांब जाण्यापेक्षा तुम्ही चौराईदेवी हिलला येऊ शकता, घोराडेश्वर एन्जॉय करू शकता. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला चौराईदेवी हिल वरती गेल्यानंतरचा व्ह्यू दाखवतो. चौराईदेवी हिल्सवरून आजूबाजूचा परिसर कसा दिसतो, चौराईदेवी हिल्स वरती गेल्यानंतर तुम्हाला जो मिळणारा आनंद आहे तो आम्ही तर अनुभवू, पण तुम्ही सुद्धा आमचा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा येऊ शकता चौराईदेवी हिलला. Thank you.
आता आम्ही सर्वजण चाललेलो आहोत चौराई देवी मंदिराच्या दिशेने. आमचे सर्व ग्रुपमधील सदस्य पुढे चालत आहेत. हे आमचे भूषण आणि अचानक असा काहीतरी स्टंट करतील असं वाटलं नव्हतं.
सुरुवातीला आपण चौराई देवीच्या पायथ्याला होतो, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की वरती गेल्यानंतर जे काही तुम्हाला पाहायला मिळेल ते थोडं अमेझिंग असेल. तुम्ही दाखवू शकता, हा चौराई देवीवरून तुम्ही बघू शकता की हे फॉग जे चाललेलं आहे हे आता डोंगराच्या दिशेनं चाललेलं आहे. नॉर्मली ते खाली जातं, पण आज आपण जर बघितलं तर ते वरती चाललंय, म्हणजे टॉप ऑफ the hill. आपण तिथेही जाणार आहोत. आणि हे लोक जे चाललेत त्या साईडला चौराई देवीचं मंदिर आहे, ते सुद्धा तुम्ही जसं अमरनाथ साईडला गेल्या, अमरनाथ देवी कसं मंदिर आहे तिकडे, त्या साईडला हे असं एकदम पहाडीच्या किनाऱ्याला मंदिर बनवलेलं आहे, हे तुम्ही बघाल पुढे गेल्यानंतर.
आता आपण चाललेलो आहोत चौराईदेवी मंदिरामध्ये. चौराईदेवी माता ही सोमाटणे गावची ग्रामदैवत आहे. तुम्ही पाहाल, आमच्या ग्रुपमधील काही सदस्य चौराई देवीचे दर्शन घेत आहेत. मी आता तुम्हाला चौराई देवी मंदिरामधून दिसणारा आजूबाजूचा परिसर, दरीतील काही व्ह्यू तुम्हाला दाखवतो. पलीकडे सोमाटणे गाव दिसेल तुम्हाला. हे पुजारी आहेत, देवीची सेवा करतात. आणि ही आहे चौराई देवी. चौराई देवी जर तुम्ही पाहिलं तर हे डोंगरामध्ये कोरलेलं शिल्प आहे. आणि वरून दिसणारा अतिशय सुंदर व्ह्यू तुम्ही पाहू शकता. तो मुंबई पुणे एक्सप्रेसवे तुम्ही पाहिलात. ही अतिशय हिरवीगार झाडी आणि हा डोंगराच्या वरच्या दिशेला आपण मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर जाणार आहोत.
आता आपण चाललेलो आहोत मंदिराच्या बाहेर. हा मंदिराच्या बाहेरील व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आमच्या ग्रुपमधील काही सदस्य आत्ताच पुढे गेलेले आहेत. त्यांची वर डोंगरावरती आता दर्शन घेतल्यानंतर जाण्याची तयारी चालू आहे. आपणही त्यांच्याबरोबर वरती जाणार आहोत. वरती गेल्यानंतर तुम्हाला पुढची माहिती देता येईल.
आपण पायथ्याला असताना आणि मध्ये आल्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं अबाउट चौराई देवी हिल. आता आपण टॉपला आलेलो आहे. तुम्ही माझा आवाज कमी येत असेल तुम्हाला वाऱ्यामुळे, पण इथे तुम्ही बघू शकता चौराई साहेब हा पूर्ण व्ह्यू दाखवा चौराई देवी हिलचा. हा जर तुम्ही इथे बघितला तर इथे खाली आहे तुमचा मुंबई पुणे एक्सप्रेस वे. हा मुंबईकडून रोड येतो. मुंबईकडून आल्यानंतर हा असा पुण्याच्या दिशेने जातो. तर तुम्ही खाली बघू शकता.
पाय घसरला.
ब्रेक नाही लागत. तुमचा कुठला याच्यात?
नाही, माझं माझं.
अजून कोणाला बंद करतो?
ए, शिस्त द्या. स्पीड कंट्रोल होत नाही. हो, पाय घसरतो.
कुठे ठेवायचं ते माहित पाहिजे.
हे घ्या मोबाईल आता. लागली पडायला.